ला तमाम जनतेने अख्ख्या जगाला दाखवून दिले आहे त्याच्याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे आणि आनंद आहे इंडिया का, काय निर्णय घ्यायचे आता काय बैठकीचे आणि निर्णय कसे सांगू <laughs> सांगतो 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 सत्ता स्थापन स्थापनेसाठी दावा करायलाच पाहिजे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपारनंतर जाईन कारण बाहेरगावी जिंकलेले जे आमचे खासदार आहेत ते उद्या येतील आज मुंबईतले खासदार मला भेटले उद्या बाहेरगावचे खासदार येतील सर्व सर्वात आधी संजय राऊत जे तिकडे जातील त्यांच्याबरोबर आपले मुंबईतले खासदार अनिल देसाई अरविंद हेही असतील आणि दुपार नंतर संध्याकाळच्या वेळेला मी दिल्लीमध्ये पोहोचेलो त्याच्याबद्दलच त्याच्याबद्दलच उद्या बैठक होईल आणि एक गोष्ट मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे इंडिया आघाडी म्हणून आम्ही जेव्हा एक आघाडी तयार केली त्यावेळेला सर्वप्रथम आमच्यापैकी कोणीही आपण स्वतः पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे या मताचं नाही देशातली लोकशाही वाचवली पाहिजे देशातलं संविधान वाचवलं पाहिजे आणि हुकूमशाहीपासून देशाला वाचवलं पाहिजे ही एक आमची पहिली एकत्र येण्यामागची भावना होती तीच भावना आजही कायम आहे उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू एक पुरा करून असं दाखवलं जात आहे परंतु अजूनही काही ठिकाणी जसं बिहार आहे बिहारमध्ये मतमोजणी उशिरा सुरू झाली तिचे निकाल अजून पूर्ण बाहेर यायचे आहेत आणखीन काही ठिकाणी छोटे जे घटक पक्ष आहेत त्यांना संपर्क सुरू आहे एकूणच काय कि ह्या जुलुम जबरदस्तीला सगळे जे कंटाळलेले आणि चिडलेले पक्ष आहेत अपक्ष आहेत हे इंडिया आघाडीमध्ये एक पटतील आणि हे पुन्हा एकदा जुलुम जबरदस्तीचं सरकार येऊ देणार नाही याची खात्री घेतली त्यांच्याबद्दल त्यांच्याशी काँग्रेसकडनं म्हणा इतरांकडनं म्हणा बोलणी सुरू आहे परत एकदा सांगतो की चंद्राबाबू नायडूंना सुद्धा भाजप सरकारने काही कमी त्रास दिला नव्हता नितीशना सुद्धा काही कमी त्रास दिला नाही तर पुन्हा त्रास हवा का हा एक प्रश्न आहे आणि मला खात्री आहे की एकदा हे गेलेलं सरकार उंबरठेवत आहे ते उंबरठ्यावनं बाहेर काढण्यासाठी सगळे जे यांच्या जुलूम जबरदस्तीला चिडलेले आणि कंटाळलेले लोक आहेत ते इंडियाकडे येते नुसते नरेंद्र मोदी नाही एकूणच जी वृत्ती आहे आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही मी पहिल्या दिवसापासून सांगतोय आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत

किसी व्यक्ति को लेकर नहीं लेकिन ये जो तानाशे देश में उसको खत्म करना चाहिए देश का संविधान बचाना चाहिए फिर चाहे सब मिलकर प्रधानमंत्री का उम्मीदवार हम तय कर सकते हैं और मुझे लगता है कि कल वो हो जाएगा किस जो, जो भी लोग इनसे त्रस्त है वो सारे लोग हमारे साथ आएंगे सारे देशभक्त हमारे साथ आएंगे बाबू जी भी उनको भी बहुत परेशान किया है बीजेपी गवर्नमेंट ने सारे